प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
निलजी बामणी कृष्णा नदीच्या पात्रामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. दिनांक पंधरा रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये निलजी बामणी कृष्णा नदी पात्रामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. मयत व्यक्ती दिनांक तेरा रोजी रात्री अंकली पुलावरून उडी मारल्याची माहिती ही एकशे आठ ॲम्ब्युलन्स व स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्तीकालीन पथक सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवली होती. परंतु शोधकार्य घेतला असता मयत व्यक्ती मिळून आली नाही. परंतु आज त्याचा मृतदेह मिळून आला. नदीपात्रातून मृतदेह काढून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्तीचे नाव विश्वनाथ बापू जाधव, राहणार कुरुंदवाड, कोल्हापूर जिल्हा असं असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आकाश कोलप, आसिफ मकानदार, शिवराज टाकळे, आपला नदाफ, महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिस इत्यादींनी सहभाग घेतला.